साल होतं एकोणावीसशे ब्याऐंशी. हरियाणामध्ये नव्वद जागेसाठी विधानसभा निवडणूक झाली होती. कोणत्याच पक्षाला बहुमत मिळालं नव्हतं. काँग्रेस पक्षाला पस्तीस जागा, लोकदल पक्षाला एकतीस जागा आणि लोकदलासोबत युती केलेल्या भाजप पक्षाला सहा जागा मिळाल्या होत्या. त्यामुळे राज्यात त्रिशंकू परिस्थिती होती. सगळा निर्णय राज्यपालांच्या हाती होता. त्यावेळी हरियाणाचे राज्यपाल होते महाराष्ट्राचे ज्येष्ठ काँग्रेस नेते गणपतराव तपासे. हरियाणात कोण बहुमत सिद्ध करणार याकडे सगळ्या देशाचं लक्ष लागलेलं. राज्यात आमदार फोडाफोडीचं सूत्र सुरू झालं होतं. दोन्ही पक्षांनी आपापले आमदार नजरकैदेत ठेवले होते. लोकदलाचे नेते होते देवीलाल. ते हरियाणाचे मुख्यमंत्री राहिलेले, त्यामुळे राज्यात त्यांचं वजन होतं. राजकारणातला त्यांचा अनुभव दांडगा होता. तर दुसरीकडे काँग्रेसचे नेते होते भजनलाल बिश्नोई. राजकारणात त्यांचंही वजन होतं. फोडाफोडीच्या राजकारणात ते पटाईत होते. एकोणावीसशे एकोणऐंशी साली मुख्यमंत्री असलेल्या देवीलाल यांचे चाळीस आमदार फोडून ते स्वतः मुख्यमंत्री बनले होते. त्यामुळे ही लढाई अटीतटीची बनली होती. देवीलाल आणि भजनलाल यांनी दोघांनीही राज्यपालाची भेट घेऊन सत्ता स्थापनेचा दावा केला. आपल्याकडे बहुमताचा आकडा असून सिद्ध करण्यासाठी बोलवण्यात यावं अशी शिफारस राज्यपालांना केली. राज्यपाल आता काय निर्णय घेतात आणि कोणाला सत्ता स्थापनेसाठी बोलवता हे पाहणं महत्वाचं ठरणार होतं. मात्र राज्यपालांनी भजनलाल यांना बोलवलं. लगेच भजनलाल यांना मुख्यमंत्रीपदाची शपथ दिली. त्याचवेळी त्यांच्यासोबत काही आमदारांनाही मंत्रिपदाची शपथ देण्यात आली. ही बातमी देवीलाल यांना समजताच त्यांचा पारा चढला. त्यांनी आपल्यासोबत सगळ्या आमदारांना घेतलं आणि राजभवनावर पोहोचले. त्यांच्यासोबत आलेले आमदारही रागात होते. आपल्याबरोबर त्यांनी राज्यपालांना सगळे आमदार मोजून दाखवले आणि आपल्याकडे बहुमताचा आकडा असल्याचं सिद्ध केलं. मात्र राज्यपाल तपासे यांनी देवीलाल यांचं ऐकलं नाही. देवीलाल आणि राज्यपाल यांच्यात बाचाबाची आणखीनच वाढत गेली. आमदारांचाही राग अनावर झाला. एकेकाला गोळ्या घालू, हे हरियाणा आहे, तुम्हाला माहीत नाही, अशी भाषा आमदार बोलायला लागली. राजभवनात नुसता गर्दोळ माजला होता. आरडाओरड सुरू होता. सगळे राज्यपालावर तुटून पडले. मात्र केंद्रात काँग्रेसचं सरकार होतं, तसंच राज्यपाल गणपतराव तपासे अगोदरच काँग्रेसचे नेते होते. त्यामुळे केंद्र सरकार आणि भजनलाल यांच्यामध्ये राज्यपाल बलीचा बकरा बनले. राज्यपालांचं कोणीच ऐकून घेत नव्हतं. मात्र त्यांच्याकडे बोलायला शब्द देखील नव्हते. देवीलाल यांचा पारा आणखीन चढला आणि त्यांनी राज्यपालाची कॉलर पकडली आणि ओरडून म्हणाले. तेवढ्यात राज्यपालांनी कॉलरवरचा देवीलाल यांचा हात झटकला. हात झटकताच देवीलाल यांनी राज्यपालाच्या जोरदार कानफडात वाजवली आणि ते तेथून रागारागात निघून गेले.